आता आपण बघायचं आहे तर आर्टिकल नंबर ब्याऐंशी. बघा काय आहे आर्टिकल नंबर ब्याऐंशी. ओके, आर्टिकल ब्याऐंशी हे कशाशी डील करतं? तर बघा जनगणना होते, मग जनगणनेनंतर मतदारसंघाची पुनर्रचना कशी असावी, लक्षात येते? बघा लिहून घेऊया. प्रत्येक जनगणनेनंतर पुनर्रचना, बरोबर. आता ही जी पुनर्रचना आहे ह्याच्यामध्ये आपल्याला दोन पैलू लक्षात घ्यायचे आहेत. ओके, आता ह्याच्यातला पहिला पैलू काय आहे? येस, बघा सगळ्यात महत्त्वाचे मुद्दा इथे लक्षात घ्या. जनगणना आपल्या देशामध्ये कधी होते? दर दहा वर्षांनी केल्या जाते, बरोबर आहे. मग ह्या दहा वर्षानंतर जनगणना केली की इथे दोन मुद्दे लक्षात घ्यायचे आहेत आपल्याला. काय आहे? तर पहिल्यांदा लोकसभेमधील जागांचे वाटप, ओके, आणि दुसरं आहे राज्यांमधील, बघा राज्यांमधील प्रादेशिक मतदारसंघांची पुनर्रचना. ओके, आता मी हे काय एवढं म्हणजे परिसीमन आयोग आपल्याला त्याच्याबद्दल ऍक्च्युली चर्चा करायची, पण त्याची प्रोसेस कशी असते ते लक्षात घ्या. प्रोसेस कशी असते तर जनगणना झाली की आता प्रत्येक जनगणनेनंतर हे करायचं आहे का किंवा केलेलं आहे का, मग त्याची काय प्रोसेस असणार आहे. ओके, मग आता ह्या दोन गोष्टी घडवून आणायच्या आहेत, मग ह्याच्यासाठी काय तरतूद केलेली आहे, बरोबर आहे. लिहून घेताय म्हणजे बघा लाईव्ह क्लासच्या ह्या रनिंग नोट्स असतात बाळांनो, ह्या लिहून घ्या, खूप हेल्प होते. ओके, आता हे करण्यासाठी आपल्याकडे काय केलंय, संसदेना कायदा करते. काय करते? संसद कायदा करते. बघा छोट्या छोट्या गोष्टी. मग ह्या कायद्याला काय म्हटलं जातं? ओके, म्हणजे कायदा करते म्हणजे काय, तर कायद्याद्वारे एक आयोग स्थापन करते ज्याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं Delimitation Commission. काय म्हटलं जातं? Delimitation Commission. Okay, आणि त्यालाच पुनर्रचना आयोग किंवा पुनर्रचना हे काय म्हणतात त्याला, पुनर्रचना आयोग किंवा परिसीमन आयोग. ओके, आता ह्या जो आयोग आहे हा हा कसा होतो? कायद्याद्वारे स्थापित होतो.
ओके, कायद्याद्वारे. आतापर्यंत कधी कधी झालेला आहे ते पण लक्षात घ्या. एकोणीसशे बावन्न मध्ये झाला, एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट झालेला आहे, एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर मध्ये झालेला आहे आणि एकदा झालेला आहे दोन हजार दोन मध्ये. कधी झालाय? दोन हजार दोन. म्हणजे आतापर्यंत किती आयोगांची स्थापना झालेली आहे, किती पनीर delimitation commission आलेले असा प्रश्न आला तर हे जे मुद्दे आहेत हे इम्पॉर्टंट ठरतात. ठीक आहे, आता लक्षात घ्या, हा जो आयोग आहे मग प्रश्न असा येतो, मग हा घटनात्मक येतो की कायदेशीर येतो? येस, पटकन कमेंटमध्ये टाका, काय आहे, घटनात्मक आहे की कायदेशीर येणार आहे? कायद्याद्वारे स्थापन झालेला आहे, घटनेत स्थान आहे का? नाही, त्यामुळे हा कायदेशीर आहे. ओके, आता ह्याची विशेषता काय आहे, ह्याच्या तीन गोष्टी तुम्हाला सांगते. ओके, सगळ्यात पहिल्यांदा ह्या आयोगाने जे काही आदेश दिलेले असतात त्याला कायद्याचा दर्जा असतो. बघा, आदेशांना काय आहे, कायद्याचा दर्जा, पहिला मुद्दा. ठीक आहे, आता कायद्याचा दर्जा आहे, मग न्यायालयात आव्हान देता येणार का? तर नाही. ओके, काय म्हटलेलं आहे, तर यांनी दिलेल्या कुठच्याही आदेशाला न्यायालयात अरे न्यायालयात आव्हान देता येणार नाही. हा दुसरा महत्वाचा मुद्दा. आणि तिसरं, ओके, आता ह्या आयोगाच्या संदर्भात, येस, कोणाचा काही डाऊट आहे का? हा, लक्षात घ्या. आता ह्या आयोगाने जे काही आदेश काढलेले आहेत, काय आले, जे काही आदेश काढलेले आहेत, आता ह्याच्या ज्या कॉपीज आहेत, म्हणजे त्याला काय म्हणलं जातं, प्रती, ह्या कोणाकोणाला द्याव्या लागतात, संसदेत किंवा राज्याच्या विधिमंडळाकडे. म्हणजे लक्षात घ्या, लोकसभेला आणि राज्य विधानसभेला. ओके, त्यांना दिल्यानंतर याच्यामध्ये ते कोणताही बदल करू शकत नाही. इतकी हाय पॉवर बॉडी आहे. हे तिन्ही मुद्दे लक्षात घ्या. हे तिघांवरती प्रश्न फॉर्म होतो, या तिघांवरती प्रश्न फॉर्म होतो, लक्षात आलाय. त्यामुळे हे काय आहे, I am P. Okay, हा एक प्रश्न कव्हर झाला, हा एक प्रश्न कव्हर झाला, हा एक प्रश्न, आतापर्यंत तीन. आणि ही कायदेशीर आहे की घटनात्मक आहे? ही कायदेशीर आयोग आहे, हा कायदेशीर आयोग आहे. ठीक आहे, मग आता हे काय करतं, आतापर्यंत आपल्याला माहिती आहे, आता इलेक्शन्स आपले लास्ट इयरच झाले, त्यामुळे हा इथे एक सगळ्यात लिहून ठेवायची, It's a high power body. महत्वाचा मुद्दा आहे. सगळ्यात जास्त वाय म्हणजे हाय पॉवर बॉडी म्हणजे काय, सगळ्यात उच्च क्षमता असणारी संस्था असं तिला का म्हटलं जातं पुढील कारणांवरून, असा प्रश्न आला तर तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे. ठीक आहे, कोणीही बदल करू शकत नसतं. ओके, आता हे बघा एवढ्या वेळेस झाले, दहा दहा वर्षांनी वगैरे झालं. आता काय झालेलं आहे तर आता इथे गंमत आहे, इथे दोन गोष्टी. शेवटचा जो आयोग आहे ना बाळांनो, हा कुलदीप सिंह यांच्या अंडर झालेला आहे, त्या आयोगाचे अध्यक्ष होते. ओके, दोन हजार आठ मध्ये त्यांनी एक डिसिजन दिला होता की ह्या ह्याच्यानुसार तुम्ही काय करा, <clears throat> दोन हजार सव्वीस पर्यंत गोठवून टाकलेलं आहे. म्हणजे काय, तर मतदारसंघांची किंवा जागांची फेररचनेबद्दल काही काहीही कृती करू नका. ओके, आता इथे दोन आपल्याला घटना दुरुस्त्या लक्षात घ्यायच्या आहेत. कुठची आहे? सगळ्यात पहिल्यांदा आहे चौऱ्याऐंशीवी चौऱ्याऐंशीवी घटना दुरुस्ती. येस, कधी झालेली आहे? दोन हजार एक मध्ये झालेली. आता ओरली लक्षात घ्या काय झालं. एकोणीसशे बावन्न ला फ्रेश इलेक्शन झाले होते, बरोबर आहे, जनगणना आधीची वगैरे झालेली होती तेव्हा. बासष्ट मध्ये एकसष्टचे इलेक्शन झालेले होते. त्र्याहत्तर बहात्तर त्र्याहत्तर मध्ये झालेलं होतं. त्यावेळेस काय झालेलं होतं तर एकाहत्तर मधली लोकसंख्या पकडली होती. काय झालं, एकाहत्तर मधली लोकसंख्या पकडली होती आणि त्याच्यानंतर डायरेक्टली दोन हजार दोन मध्ये झालं. तर चौऱ्याऐंशीवी घटना दुरुस्तीच्या आधीची जी घटना आहे म्हणजे दोन हजार एकच्या दरम्यान काय झालं होतं, असं झालं होतं की भारत हा काय होणार आहे, लोकसंख्येने अतिशय जास्त होणार आहे. त्यामुळे कुटुंब नियोजन म्हणजे जे सुरू होतं, हम दो हमारे दो असं जे कन्सेप्ट सुरू झालेली होती. ओके, मग त्याच्यासाठी केंद्र राज्यांना खूप पुरस्कृत करत होतं की बाबा तुम्ही पॉप्युलेशन कंट्रोलवरती काम करा. मग काही राज्यांनी सिरियसली केलं, काही राज्यांनी हलक्यात घेतलं. ओके, मग ह्याच्यामध्ये काय झालं, ज्या राज्यांनी पॉप्युलेशनसाठी म्हणजे कुटुंब नियंत्रणासाठी जे काही पावलं उचलली किंवा ते खूप उत्साहीपणे काम करत होते तर त्यांची नियंत्रणात आली. आणि जे लोक अजिबात सिरियसली नाहीयेत, अजिबात ते मनावर घेत नाहीये आणि त्यांचं जसं चाललंय त्या पद्धतीने चालू आहे असं जे आहे, तर मग काय होणार, एखाद्या राज्याची लोकसंख्या खूप जास्त आणि एखाद्या राज्याची खूप कमी, आणि मग लोकसंख्येच्या आधारे जर का मतदारसंघाची पुनर्रचना केली तर मग कसं, बरोबर की नाही. म्हणून चौऱ्याऐंशीवी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि याला सांगितलं की इथे जे असणार आहे ते म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेच्या आधारे, काय म्हटलंय, एकाहत्तरच्या जनगणनेच्या आधारे आपली काय होणार आहे, मतदारसंघाची रचना होणार आहे, असं चौऱ्याऐंशीव्या घटना दुरुस्तीमध्ये सांगितलं होतं. ओके, आणि आयोग दोन हजार दोन मध्ये आला. मग त्याच्यानंतर सत्याऐंशीवी घटना दुरुस्ती झाली. कधी झाली? सत्याऐंशी. आता ही बरोबर घटना दुरुस्ती झाली दोन हजार तीन मध्ये. बघा तत्पूर्वीच काय झालेला, आयोग येऊन गेला. मग तेव्हा असं ठरलं की एकोणीसशे एकाहत्तर पेक्षा एकोणीसशे एक्क्याण्णव ची जी लोकसंख्या आहे ती गोठवून टाकायची. सॉरी, दोन हजार एक ची जी फ्रेश जनगणना झालेली आहे, नवीन जनगणना नुसार मतदारसंघाची पुनर्रचना. आणि आजही आपले जे मतदारसंघ आहेत लोकसभेसाठी असू द्या, म्हणजे केंद्रातले असू द्या किंवा आपल्या राज्यातल्या ज्या विधानसभेच्या विधान परिषदेच्या निवडणुका आहे त्याच्या मतदारसंघांची जी रचना आहे ती आता दोन हजार एकच्या जनगणनेनुसार आहे. आणि ही जी घटना आहे ही आपला अजून पुढचा जो वर्ष आहे दोन हजार सव्वीस तोपर्यंत ही कंटिन्यू राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे का असं अपेक्षित होतं की ते आपलं कुटुंब नियोजनाचा जो गोंधळ झालेला होता, ओके, म्हणजे जे प्लॅन्स चालू होते त्यांना प्रोत्साहन देत होते की सगळे राज्य याच्यामध्ये भाग घेतील आणि मग एक समान पातळीवर आलं. थोडीफार तफावत तर आता ती बघावीच लागणार आहे. ओके, पण जास्त मोठी तफावत होऊन उगाच गदारोळ माजू नये आणि मग लोकसभेमध्ये प्रेझेंटेशन वर खाली होऊ नये. ओके, मग त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, असं त्यांना अपेक्षा होती की दोन हजार सव्वीस पर्यंत लोकसंख्या नियंत्रणात येईल असं त्यांना वाटलं होतं. पण अर्थात आपल्याकडे काय स्टॅटिस्टिकल डाटा नाहीये. Let's see दोन हजार सव्वीस पासून पुढे कसं काय होणार आहे. ओके नाही, चला आता पुढचा आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्याच जोडीला आपल्याला अं, मुद्दा नवीन घ्यायचा तो म्हणजे आर्टिकल नंबर तीनशे तीसशे संदर्भात आहे. एक्क्याऐंशी व्यवस्थित समजलाय, ब्याऐंशी व्यवस्थित समजलाय, आता तीनशे तीस कडे आपण वळणार आहोत. ओके, तत्पूर्वी काही डाऊट असेल तर मला लगेच टाकून ठेवा.